उपवासाच्या दिवशी सतत एकच विचार येतो, आज खायचं तरी काय? चव देखील हवी आणि पोटही भरायला हवं. म्हणूनच आज तुम्हाला दाखवते एक खास रेसिपी. थोडी हटके आहे, त्याचबरोबर झटपट होते आणि चवीलाही छान लागते. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. बघा, कढई ठेवायची आहे आणि कढईमध्ये आपल्याला एक कप sabudana घ्यायचा आहे. sabudana आपण घेऊन त्याच्यामध्ये अर्धा कप आपल्याला शेंगदाणा घालायचा आहे. आपण शेंगदाणे सोलून न घेतले तरी काही हरकत नाहीये. शेंगदाणे आपल्याला नुसते अख्खे अख्खे शेंगदाणे ते घ्यायचे आहेत आणि मंद गॅसवरती sabudana फुलेपर्यंत आपल्याला ते छान असे भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता मी ते शेंगदाणा आणि साबू तांदूळ भाजून घेत आहे. असं तुम्ही हे प्रीमिक्स करून ठेवू शकता आणि ह्या प्रीमिक्सद्वारे तुम्ही वेगवेगळे पदार्थ तुम्ही करू शकता. उपवासाला आपल्याला जे उपयोगी पडतात ते आपण ते खाऊ शकतो छान प्रकारे. सो आपण इथे ते मिश्रण थंड करायचं आहे आणि आपल्याला इथे ते जे साबुदा sabudana आणि शेंगदाणे आहे तर ते आपल्याला मिक्सरमध्ये त्याची पावडर करून घ्यायची आहे. सो मी इथे मिक्सरमध्ये हे छान असं वाटून घेत आहे. तुम्ही बघू शकता इथे मी आता ही जे जे मिश्रण आहे ते वाट वाटलेलं आहे. बघा, जे आपण मिक्सरला लावलेलं मिश्रण आहे तर ते आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. मी इथे मिश्रण सगळं बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि आपल्याला दोन ते तीन लहान लहान बटाटे उकडून घ्यायचे आहेत आणि छान प्रकारे ते असे किसणीवरती किसून आपण ते किसलेला किस आपण त्या मिश्रणामध्ये ॲड करायचा आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता मी इथे सगळे बटाटे असे किसून घेत आहे. तुम्हाला मी इथे सांगायला विसरले, जे साबू तांदूळ आहेत तर आणि शेंगदाणे आहेत ते तुम्ही ओल्या कापडाने कापडावरती पसरून ते पुसून घेऊ शकता, जेणेकरून आपण साबू तांदूळ आपण sabudana आपण करताना ते सगळं भ धुवून घेतो, तरी ते आपण धुवून घ्यायचं नाही आहे, आपण ओल्या फडक्याने ते पुसून घेऊ शकतो आणि नंतर आपण भा ते साबू तांदूळ आणि शेंगदाणे आपण भाजू शकतो. बटाटा आणि जे पीठ आहे आपलं प्रेमिक्स आहे तर ते आपण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये चवीपुरतं आपल्याला मीठ घालायचं आहे, बारीक चिरलेली मिरची घालायची आहे, कोथिंबीर घालायची आहे, थोडंसं आलं किसून घालायचं आहे. जे तुम्ही उपवासाला खाता ते तुम्ही इथे घालू शकता, अदरवाईज तुम्ही स्किप करू शकता. आणि मी इथे कढीपत्त्याची पानं चार पाच घेतलेली आहेत तर ती मी चिरून घेतलेली आहेत, ती मी इथे मिक्स करणार आहे. असं आपण छान असं सगळं मिक्स करायचं आहे. थोडंसं तुम्ही याच्यामध्ये जिरं टाकू शकता आणि आपण छान हे पिश मिश्रण पाणी घालून आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे.
बघा, sabudana आहे तर मग त्याला पाणी जास्त लागतं, सो तुम्हाला गरजेनुसार पाणी घ्यायचं आहे आणि त्याचा छान असा गोळा करून ठेवायचा आहे आणि छान असं मळून घ्यायचं आहे पाणी घालून आपल्याला जेवढं लागतं तेवढं, आणि छान गोळा करून त्याचं ते आपण पंधरा दहा पंधरा मिनटं आपण ते पीठ असं झाकून ठेवणार आहोत. तुम्ही बघू शकता मी ते छान असं पीठ मळून घेत आहे. बघा, दहा ते पंधरा मिनिटानंतर आपल्याला असं छान असं आप्पे आहे त्यांचं भांडं आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे आणि पिठाचे असे आपल्याला छान लहान लहान गोळे बनवून घ्यायचे आहेत. आणि मी आता ह्या आप्पे पात्राला मी छान असं तूप लावत आहे, तूप त्याच्यामध्ये सोडत आहे चमच्याने. तुम्ही बघू शकता आपल्याला सगळ्या ह्याच्यामध्ये तूप लावून घ्यायचं आहे आणि लहान लहान गोळे करून आपल्याला ते त्या भांड्यामध्ये आपल्याला ठेवायचे आहेत. मी सात गोळे इथे केलेले आहेत आणि ते भांड्यामध्ये मी आता त्या आप्प्यांच्या भांड्यामध्ये ठेवणार आहे. तुम्ही बघू शकता मी असं एक एक जो गोळा केलेला आहे तो तूप तापल्यानंतर आतमध्ये भांड्यामध्ये मी घालत आहे. बघा, सर्व आप्पे आपण त्याच्यामध्ये एकत्र लावून त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला चार ते पाच मिनटं मंद गॅसवरती ही आप्पे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. बघा, चार ते पाच मिनटं झाल्यानंतर आप्पे आप्पे आपले छान असे चांगले फ्राय होतात. आपण त्यांना एक साईडने परतून घ्यायचं आहे. तुम्ही एका चमच्याने वगैरे हे करू शकता, त्यांना परतून घ्यायचं आहे आणि पुन्हा आपल्याला त्याच्यावरती झाकण ठेवायची काहीच गरज नाही. फक्त तुम्हाला पाच ते अजून सात मिनटामध्ये हे छान असं आलटून पालटून चांगले त्याला थोडंसं भरपूर ब्राऊन हे होत नाही आहे, त्याच्या होत नाही, त्याचा कलर थोडासा ब्राऊन होतो. असं आपल्याला छान असे खरपूस ते सगळ्या साईडने असे भाजून घ्यायचे आहेत. ह्याला फक्त भाजायला थोडासा वेळ लागतो आपल्याला. असे आपले छान आपण असे गोल्डन कलरमध्ये करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला ह्याच्यासाठी चटणी लागणार आहे. सो मी इथे ओल्या नारळाची चटणी करणार आहे. आपल्याला कोथिंबीर लागणार आहे, एका दुसरी आपल्याला हिरवी मिरची लागणार आहे. इथे ओलं खोबरं मी घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
आपल्याला इथे भाजलेले शेंगदाणे मी थोडेसे इथे घेतलेले आहेत, ह्याच्यामध्ये खोबऱ्यामध्ये घातलेले आहेत. आपण थोडंसं आलं घ्यायचं ह्याच्यामध्ये, एक एका दुसरा लहान तुकडा आलं टाकायचं आहे, थोडंसं जिरं टाकायचं आहे चवीपुरतं, थोडंसं मीठ टाकायचं आहे, थोडीशी तुम्ही साखर इथे टाकू शकता, हवं असल्यास आवडीनुसार तुम्ही जरासं लिंबू पण याच्यामध्ये पिळू शकता. आणि छान असं पाणी घालून तुम्ही तुम्हाला जेवढी पातळ हवी, जाड हवी अशी चटणी तुम्ही इथे करून घेऊ शकता. बघा मी इथे प्लेटिंग केलेलं आहे, छान असं प्लेटमध्ये आप्पे मी ठेवलेले आहेत आणि एका साईडला मी चटणी घेतलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही छान असे आप्पे आणि चटणी उपवासाला करून तुम्ही खाऊ शकता. साध्या आणि सहज मिळणाऱ्या साहित्यामधून बनलेली उपवासाचे आप्पे ही खास डिश तुम्हाला नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि tasty Marathi ला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.